माऊलींची पालखी पुण्यातील दिवे घाट या ठिकाणी पोहोचलेली आहे. खरं तर या प्रवासातला सर्वात सुंदर हा टप्पा म्हणावा लागेल आणि तेवढाच अवघड सुद्धा टप्पा आहे. खरं तर पावसानंतर हा दिवे घाट जर आपण बघितलं तर या ठिकाणी सुंदर असं निसर्ग आपल्याला पाहायला मिळतं. या निसर्गाचा आनंद घेत माऊलींचं जयघोष करत हे सगळे पालख्या दिंड्या आता हळूहळू पुढं घाटाकडे निघालेले आहेत. आणि आपल्या बरोबर इथं काही warkari आहेत जे खूप सुंदर या घाटात abhang म्हणतायत. ते आपल्यासाठी ABP माझाच्या प्रेक्षकांसाठी एक सुंदर असा abhang बनवूयात. सर, सुरू करा माऊली.
पंढरीची वारी आहे माझे घरी, पंढरीची वारी आहे माझे घरी, आणि न करी तीर्थव्रत, आणि न करी तीर्थव्रत, पंढरीची
वारी आहे माझे घरी,
पंढरीची वारी आहे माझ्या घरी.
अशी करीन उपवासी,
एकादशी करीन उपवासी,
एकादशी करीन उपवासी,
व्रत एकादशी करीन उपवासी.
आपण बघतोय सगळे warkari या ठिकाणी जयघोष करताना दिसत आहेत. पावसाचा देखील या ठिकाणी सुरू आहे आणि माऊलींचा जयघोष आपल्याला ऐकायला मिळतोय. आणि आता पालखी हळूहळू saswad च्या दिशेने निघाली आहे. पालखीचं मुक्काम saswad ला असणार आहे, तर तुकोबांच्या पालखीचं मुक्काम आज या ठिकाणी loni kalbhor या ठिकाणी असणार आहे. जय हरी माऊली. कॅमेरामॅन rajesh bidkar सह मी मिकी घई, ABP Majha, Pune, Alandi.